आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते वसईतील विविध विकासात्मक उपक्रमांचे उद्घाटन. आजचा दिवस वसईकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रेरणादायी ठरला. वसई विरार शहरात आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते विविध उपक्रमांचे भव्य उद्घाटन करण्यात आले. सामाजिक, आरोग्य व शिक्षण क्षेत्रात मोलाची भर घालणाऱ्या या उपक्रमांमुळे वसईच्या सर्वांगीण विकासाला नवे बळ मिळणार आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या वतीने अर्नाळा ते विरार चाळपेठ पुरापाडा मार्गावरील नव्या बस मार्गाचे उद्घाटन आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या सर्व बसमधून प्रवास करणाऱ्या सर्व महिला भगिनींसाठी खास सवलत जाहीर करण्यात आली. महिलांना प्रवासादरम्यान तिकीट दरात पन्नास टक्के सवलत लागू करण्यात आली आहे. हा निर्णय महिलांच्या सुरक्षित, सुलभ व सन्माननीय प्रवासासाठी मैलाचा दगड ठरेल. मुळगाव चर्च समोर, खोचिवडे रोड, वसई पश्चिम येथे सौ प्रमिला गेर यांच्या नव्या आर्थर केमिस्ट अँड ड्रगिस्ट या नवीन मेडिकल शॉपचे उद्घाटनही आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते पार पडले. सर्वांना आरोग्यदायी सुविधा पुरविण्याच्या दिशेने हा महत्त्वाचा पाऊल आहे. राजन्स कॉल हेरिटेज सिटी, वसई पश्चिम येथे टोडलरियम प्री स्कूल डेकेअर सेंटर या भव्य उद्घाटन समारंभ आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. लहानग्यांच्या सर्वांगीण विकासासाठी हे केंद्र एक प्रेरणादायी पायरी ठरेल. प्रारंभिक शिक्षणाच्या दिशेने सकारात्मक पाऊल उचलण्यात आले आहे. या तिन्ही उपक्रमांना स्थानिक नागरिक, पदाधिकारी, विविध मंडळाचे सदस्य आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विकासाची ही दिशा आणि महिला सशक्तीकरणाचा हा प्रवास आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या नेतृत्वात अखंडपणे सुरू राहणार आहे.
आज आपण इथे चाळपेठ नाक्यावर वसई विरार महानगरपालिकेच्या परिवहन सेवेची विरार ते अर्नाळा हा रूट होता आणि त्या रूट आकाशी मार्गे अर्नाळ्याला जात होता, पण चाळपेठ मधल्या लोकांना, पुरापाडाच्या लोकांना या रूट पासून वंचित राहायला लागत होतं. यांना बसची सेवा मिळत नव्हती आणि त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून ही मागणी होती की चाळपेठ पुरा पुरापाड पाडा मार्फत ही बस जावी.
आणि त्याप्रमाणे आपण आप- लोकांच्या मागणीनुसार रुपेश भाऊंनी खूप त्याचा पाठपुरावा केला आणि त्यांच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. आणि आपण हा मार्ग आता आजपासून सुरू करतो आहोत, पण याचा प्रचार हा जास्तीत जास्त लोकांमध्ये झाला पाहिजे, लोकांना याचा जास्तीत जास्त फायदा मिळाला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आज एक जून आहे. आपण गेल्या अनेक महिन्यांपासून एका मागणीसाठी पाठपुरावा करतोय आणि एस टी बस सेवेमध्ये महिलांना पन्नास टक्के सूट मिळते, त्याचप्रमाणे वसई विरार महानगरपालिकेच्या परिवहन सेवेमध्ये सुद्धा महिलांना पन्नास टक्के सूट मिळावी. आणि त्या मागणीसाठी गेले अनेक वर्ष महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव प्रलंबित होते. महिन्यात आयुक्त सरांकडे एक पत्र दिलं आणि त्यांना म्हटलं की जोपर्यंत शासनाचा प्रस्ताव मान्य होत नाही तोपर्यंत महानगरपालिकेच्या पैशामधून महिलांना ही सूट दिली पाहिजे. आणि ती मागणी आपली मान्य होऊन आजपासून महानगरपालिका आपल्या बजेटमधून महिलांना सूट देते.